प्रभाग क्रमांक 12मध्ये महायुतीच्या उमेदवारांना प्रचाराचा जोरदार प्रतिसाद मिळत असून महायुतीचे 12चे उमेदवार अनिल अडकमोल, 12 कचे उमेदवार गायत्री इंद्रजित राणे, 12 डचे उमेदवार नितीन मनोहर बर्डे व 12 अच्या बिनविरोध उमेदवार उज्ज्वला बेंडाळे या ठिकाणी प्रचार करत असून या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. 12 ब मधून उज्ज्वला बेंडाळे या विजयी झाल्या असून यावेळी प्रभागातील नगरसेवकांना बळ मिळावे यासाठी त्या प्रभागात 12 अ मध्ये आपला प्रचार करत आहे. यावेळी या तिघही उमेदवारांना मोठा प्रतिसाद व पाठिंबा मिळत असून महायुतीच्या माध्यमातून यावेळी ठिकठिकाणी ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. महायुतीचे उमेदवार अनिल अडकमोल, गायत्री इंद्रजित राणे, नितीन बर्डे यांनी यावेळी प्रभागामध्ये आपला प्रचार केला असून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढत असून राज्यात महायुती सरकार भक्कम असल्याकारणाने आगामी काळात देखील यावेळी प्रभागाचा जर कायापालट करायचा असेल तर महायुतीच्या उमेदवारांना येत्या 15 जानेवारी रोजी मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन या तिघही उमेदवारांनी यावेळी केले आहे. 12 अ चे उमेदवार अनिल अडकमोल, 12 क च्या उमेदवार गायत्री इंद्रजित राणे, 12 ड चे उमेदवार नितीन बर्डे या तिघही उमेदवारांनी यावेळी जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करा असे आवाहन केले आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आपण प्रचार करता आहात, मागच्या वेळी पक्षाने आपल्याला संधी दिली होती, आता पुन्हा या ठिकाणी निवडणूक लढवता आहात, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, आदरणीय आमचे नेते गिरीश भाऊ महाजन, राजूमामा भोळे, मंगेशदादा चव्हाण यांनी मला या निवडणुकीत पुन्हा संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे पण ऋणी आहेत व मी या प्रभागाचा नागरिकांच्या विकासाकरता मी कायम काम करत राहणार हीच अपेक्षा ठेवतो.
15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया येऊ घातलेली आहे, जनतेला काय आवाहन करणार आपण?
मी जनतेला एवढंच आवाहन करेन, येत्या 15 तारखेला निवडणुकीत आपण आम्हाला चारही जणांना, एकतर आमच्यातले उज्ज्वलाताई बेंडाळे ह्या बिनविरोध झालेले आहे, पण आमचे 3 उमेदवार आहे, अनिल भाऊ अडकमोल, गायत्रीताई राणे, नितीन बर्डे यांना कमळ चिन्हावर निवडून देऊन
विजय.
सेवेची संधी द्यावी.
जनता पार्टीने पुन्हा आपल्याला संधी दिली आहे, निवडणूक लढता आहात, काय सांगाल?
आपले नेते गिरीशभाऊ महाजन, आपले शहराचे आमदार राजूमामा भोळे आणि सर्व वरिष्ठ नेते यांनी माझ्यावर विश्वास ठेवून परत एकदा मला संधी दिली आहे. तर सगळ्यांचे मी आभार मानते आणि चांगला प्रतिसाद मला आपल्या वॉर्डातून मिळतो आहे. मागचे जे कामं झालेले आहेत त्याची पावती खरं तर ही आहे. ती अगदी छान प्रतिसाद लोकांचा मला मिळतो आहे.
काय आवाहन करणार जनतेला? 15 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडते.
सगळ्यांनी लवकर जाऊन मतदान करावं आणि सगळ्यांनी कमळ या निशाणीवर मतदान करावं. 3 मतदान आमच्या इथं आहे. नितीनदादा बरडे, अनिलदादा अडकमोल आणि मी गायत्री राणे. 3 मतदान करायचे आहे. एक उज्ज्वलाताई बिनविरोध झाले आहेत म्हणून आमच्या इथं 3च मतदान आहे, तर 3 मतदान करावे ही सगळ्यांना विनंती.
आपण काय सांगणार अनिल, निवडणूक लढवता आहात आपण, काय जनतेला आवाहन करणार आहात?
मी पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडणुकीला उभा आहे. या राज्याचे संकटमोचक जलसंपदामध्ये गिरीशभाऊ महाजन असतील, राजूमामा भोळे असतील, चाळीसगावचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट मंगेशदादा चव्हाण असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणुकीला या ठिकाणी सामोरं जात आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद जनतेकडून आम्हाला मिळत आहे, भारतीय जनता पार्टीला मिळत आहे. आणि निश्चितच आम्ही काही तर बिनविरोध निवडून आलेले, परंतु आम्ही नितीन भाऊ बरडे असेल, गायत्रीताई राणे असतील आणि मी अनिल अडकमोल, आम्ही चांगल्या मतांनी या ठिकाणी विजयी होऊ.
बिनविरोध झालात, आपल्या या ठिकाणी निवडून आलात, मात्र हे जे उमेदवार आहे या उमेदवारासाठी जनतेला नेमकं काय आवाहन करणार आपण?
आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी जो आमच्या चारींवर जो विश्वास ठेवला आहे, आदरणीय आमचे लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे असतील, मंगेशदादा चव्हाण असतील, बाकी वरिष्ठ मंडळी असतील, ज्यांनी आम्हाला तिघा चौघांना विश्वास ठेवला, त्याच्यामध्ये माझी बिनविरोध झालेली आहे. परंतु आम्हाला प्रभाग क्रमांक 12मध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे. 5-6 दिवसापासून आम्ही सातत्याने सकाळ संध्याकाळ प्रचारफेरी करीत आहोत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा आहे आणि सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
दोनदा चालू बघून घे.
कारण की प्रभाग 12मध्ये मागील काळामध्ये चांगली कामं झालेली आहेत, त्यामुळे सगळे मतदार बंधू खूप आनंदी असल्यामुळे आता आम्हाला विश्वास आहे की यावेळेससुद्धा भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून ते आम्हाला येणाऱ्या 15 तारखेला मतदानरूपी आशीर्वाद महायुतीला, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला देतील, एवढा आम्हाला विश्वास आहे.
Please like, comment and subscribe our channel.